Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि ही कोण आहे?
आयवी.
कोण आहे?
आयवी.
नीट सांग ना नाव.
आरवी. पप्पाची पंपी.
<laughs> पप्पाची
पंपी.
पंपी, पप्पाची बंपी आहे तू. ही पप्पाची बंपी आहे अशी बोलते आहे. तर चला, आज आहे गुरुवार आणि आज स्वामींच्या मठात जायचं आहे, सिद्धिविनायकला पण जायचं आहे. गणपती बाप्पा येणार आहे आमच्याकडे, पण आमची अजून काही कसल्या तयारी चालू नाही आहे. काय माहीत कधी तयार हां करणार करणार म्हणतात आहे, बघूया आता. तर चला, आता रात्रीचे 8:30 वाजले बघा, आत्ता आम्हाला टाईम भेटतो. मेन गोष्ट मिस्टर ना कामामध्ये एवढे बिझी असतात ना, तर त्यांना आत्ता वेळेला भेटतो.
काय करतोय?
तर चला आज जाऊया स्वामींच्या मठामध्ये.
झोपला. ला.
अरे वा,
माझा फोटो माझा का?
घे काढते फोटो, फोटो काढते या.
तू पण आहे, तुम्ही पण या.
चला ना आता बघा निघायचंय तर कसे बसले सर्वजण. सर्वे नाही, आरवी नाचते बघा. आज दोघींचा टीचर डे होता. कसं गेला ग नेत्रा टीचर डे? काय ग, साडी नेसलेली ना आज तुम्ही?
चांगला
आमची साडी नेसलेली होती. सकाळी 7:30 वाजता ती शाळेत गेलेली. 5 वाजता उठून तिची तयारी चालू. मोबाईलचा कॅमेरा चालू केला ना, सर्व आपोआप आपोआप बाहेर निघाले. आता खिडकी बिडकी सर्व बंद मीच करणार आहे, लाईटी पासून सर्व. हे लोक फक्त आता चप्पल घालणार आणि निघाले.
अरे म्हणजे एकच चप्पल भेटली, दुसरी नाही भेटत आहे.
असेल ना बाबू?
दोन्ही एक वरती आहे, ती काय आहे?
ओ कोपऱ्यातली ही कोपऱ्यात लाईट आहे ना?
नाही आहे.
आ राहून दे काय ना.
राहू दे ना. घेतली? मग काय?
मला
चावी.
ह्या माणसामुळे ना सर्व कामाचा गोंधळ होतो. सर्व करेल करेल बोलतो, कधी करेल काय माहित. गणपती बाप्पाचं दर्शन खूप सुंदर झालं आणि छान झालं. काय नेत्रा? काय हो मिस्टर? ओ मिस्टर, कसा झाला दर्शन?
हा कसं झालं दर्शन?
लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढं सुंदर दर्शन भेटलं. मी गाभाऱ्यात 2 ते 3 मिनिटं उभा राहिलो.
हा,
नाही तर एवढ्या गर्दीमध्ये लाईन लावायचं आणि एक सेकंद दोन, चला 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 असं कर.
आणि गर्दी पण नव्हती. खूप सुंदर दर्शन झालं, मला खूप खूप आवडलं पहिल्यांदा.
लाईफ मध्ये पहिल्यांदा.
तर चला आता स्वामींच्या मठात जाते आणि हा सिद्धिविनायकचं मंदिर आहे हे बघा. सर्व लाईनीत ते प्रसाद, फुलं, गजरे सर्व भेटतात. आणि हा मंदिर आहे. जरा सुद्धा नाही फोटो काढायला देत, जरा सुद्धा कॅमेरा असा चालू दिसला ना पटकन बंद, ओय ओय करतात. हिच्या पसनीचे घेण्यापेक्षा आमच्या पसनीचे पण घे.
देते देते किती बसतात? 6.
दिसतच नाही. आता मेहंदी लावायला आले बघा. हिला एवढं येडी झाली ती, गणपती येतोय म्हटलं तर न ग. नेत्रा, आता तुला जेवण कोण भरवणार? आठ मी नाही भरवणार. नेत्रा बघा इथे मेहंदी काढायला आले आणि आम्ही आला तिला मेहंदी काढायची होती दोन्ही हाताला, गणपती बाप्पा येतात आहे म्हणून आहे ना. आणि ते समोर पण इथे पण मेहंदी काढतात ते बघा. नेत्रा मॅडम इथे काढते. योगिनी मॅडम तुम्ही काढणार आहे मेहंदी का ग? नेत्रा काय झालं मंदिरात ग तुला अचानक? आ काय झालं सांग. नेत्राला मंदिरात अचानक काहीतरी झालं. मी घरी गेल्यावर बोलेला या विषयावर आहे ना नेत्रा? बाळ काय झालं बाला? नेत्राची ही या साईडला मेहंदी काढली आहे, मागे काढायची आहे. आणि काय माहिती तिला काय आवडते मेहंदी बघा. आणि आम्ही ना येताना हे कोण घेतलेले होते आमच्या इथनं. आता योगिनी मॅडम बसली आहे. तुमच्याकडे गणपती येतोय?
आणायचं आहे.
लवकर आता तुम्ही. ए बाबू, तू कशी बसणार? हा, योगिनी बरोबर बसू होते. तू मला सांगते बसायला. पाठीमागे बसणार आहे अशी लांब हात करून. यार, मेहंदी लावली ह्या लोकांनी, पण निस्तारायला आम्हाला लागतोय. चल बसंती. 2 दिवसांनी नाही, एका दिवस, उद्याच गणपती बाप्पा येणार आहे.
उद्या रात्री.
उद्या रात्री गणपती बाप्पा येणार आहे. आम्ही आलोय बाहेर जेवायला. आता तुम्ही कसे जेवणार?
मी बोलू?
बोल.
मला बाप्पा भरवणार, दीदीला भरवणार. दाखव.
किती रुपये आला हो मिस्टर?
934.
ठीक आहे, मग द्या. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा, खूप छान दर्शन तुमचं भेटलाय. खरंच खूप छान, मस्त. अशीच आमच्या पाठीशी राहा बाप्पा आणि 2 दिवस आमच्याकडे एन्जॉय करायला या. घरात आलं, दरवाजा आमचा ना उघडत नाही. अ, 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 अ.
ना.
अरे वा.
हे असं जकीन.
काय बोलतो चकीन तू. उद्या आमच्याकडे येणार आहे गणपती आणि अजून आम्ही काही तयारी केली नाही. मस्तपैकी बाहेर ना जेवून बिवून आले हे लोक.
हे लोक.
माझी मम्मी उपाशी आहे अजून.
काय बोल?
तुला.
कोणाला?
माझी मम्मी अजून उपाशी आहे.
तूच बोलला चला हॉटेलमध्ये.
मी कुठे हे काढू?
काय रे, जेवण आता नको तुझं, जेवलीच नाही मी काय. ए तर चला आता दोघी मेहंदी काढतात आहे. त्यांना बोली काढू नको मेहंदी, राहून दे थोडा वेळ. आणि दोघींच्या हाताच्या मेहंदी लावायचे 400 रुपये घेतले. नेत्राचे 250, योगिनीचे 150 रुपये. मात्र माझ्या काय हाताला मेहंदी नाही बघा.
बोलला मला नवरा काढ करून तू मेहंदी. मला घरात येऊन थोडेफार कामं करायचे असतात. म्हणजे राहून का हो नेत्रा, काय झालेलं स्वामींच्या मठामध्ये? तुला रडत होती तू तुला?
तुला.
आम्ही स्वामींच्या आधी आम्ही सिद्धिविनायकच्या मंदिरात गेलो. तिथे आम्हाला खूप सुंदर छान दर्शन भेटला गणपती बाप्पाचं. मला खूप खूप छान वाटलं. मेन गोष्ट म्हणजे असं तेव्हा आपण त्या वाराच्या हिशोबाने जातो ना सुट्टीमध्ये आणि वार असतो बाप्पांचा, तेव्हा बाप्पांचं दर्शन नीट घ्यायला देत नाही, असे ढकलतात नुसते पुढे पुढे. आणि मी आज ठरवलेलंच की कुठल्या पण परिस्थितीत मी जाणार, बाप्पाचं दर्शन घेणार, कारण बाप्पा माझ्याकडे आता उद्या येतात आहे, तर मी बोलले आधी मी सिद्धिविनायकला जाणार आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेणार, असं मी ठरवलेलंच. तर मी आज गेली फायनली आणि खूप सुंदर छान दर्शन भेटला बाप्पाचं. गर्दी पण नव्हती. आम्ही 5 मिनिटं तरी मिस्टर उभे होतो ना आपण, 5 मिनिटं आम्ही उभे होतो गणपती बाप्पाच्या समोर. कोण ढकलत नव्हता, कोण बोलत नव्हता, पुढे जा मागे ये असं काही सुद्धा नाही. खूप सुंदर बाप्पाने दर्शन दिलं. कदाचित बाप्पाच्याच मनात असेल काय माहीत नाही मला, पण खूप छान दर्शन झालं. मग आम्ही स्वामींच्या मठात गेलो आणि स्वामींच्या मठात गेलो, स्वामींचं नारळ आजोबाला द्यायचं होतं. मी बोललेली स्वामींकडनं एक असं काहीतरी, तर ते स्वामींनी ऐकलं, त्यासाठी मी गेलेली होती नारळ घेऊन. आणि मग खूप स्वामींचं पण छान दर्शन झालं. पण स्वामींचं दर्शन झाल्यानंतर थोडा वेळ आम्ही बसतो स्वामींच्या समोरची इथे जागा असते मोकळी तिथे मठामध्ये, तर तिथे मी, नेत्रा आणि मिस्टर आणि योगिनी पण बसली. आम्ही चौघंजणं बसून ना स्वामींच्या समोर असं म्हणजे बघत बसलो छानपैकी. योगिनी मॅडम आमची आता पुढे सांगेल. मग काय झालं?
मग मी जागी होती, पप्पा, दीदी आणि मम्मी म्हणजे प्रेयर करत होते गॉडला,
गोलला नाही ओय, गोलला
देवाला,
स्वामीला, स्वामींना.
हा
इथं काय रे गोल
गॉड
बोल.
देवाला प्रेयर करत, स्वामींना प्रेयर करत होते.
स्वामींच्या, स्वामींना.
मग मी जागी होती, मी दीदीला बघितलं तर दीदी रडत होती.
मग तुम्हालाच सांगितलं, मग पप्पाला सांगितलं, पप्पाला समजलं?
तुम्ही पप्पाला सांगितलं.
हा, मग पप्पाला समजलं का? मग तू बोलली दीदीला, दीदी तू का रडते? नाही बोलली दीदी मग?
काय नाही बोलली.
अशी नेत्रा मॅडम स्वामींच्या मठामध्ये बसून थोडा वेळ बसली का नंतर काय माहिती तिला काय झालं, थोडी रडायला लागली ती. तर मी तिला बोलली काय झालं ग, रडते कशाला? ते बोलते काय नाही करून.
बाहेर आलो, बाहेर तिला विचारलं पण तिने मला आन्सर नाही दिला. आता मी घरात येऊन तिला विचारते, काय झालं, तू स्वामींच्या मठामध्ये का रडत होती? तर ती बोलते काय नाही. तर मी माझ्या मतेने मी सांगते, तर तिला वाटलं असेल थोडंफार. आणि रडत डोळ्यात पाणी येणे पण चांगलं असतो, कारण स्वामी आपल्या पाठीशी असतात. एक अशी गोष्ट मी माझ्या मनाने बोलते, म्हणून मला असं काय वाटत नाही की तिला काय वेगळं वाटलं असेल, कारण तिच्या पाठी स्वामी आहे आणि त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आले असं मला वाटतं. तर ठीक आहे, तर चला आता आम्ही आणलेले होते प्रसाद.
मला मम्मी, मला वाटलेलं दीदीला स्वामी दिसले.
असं पण असू शकतो, आहे ना नेत्रा? म्हणून तर रडली असेल कदाचित ती. आणि स्वामी दिसले तर तिला वाटलं असेल काहीतरी म्हणून रडली, आहे ना? तसं मला गणपती
दिसलेला दिसलेला का?
तर इथे हे बघा, हे सिद्धिविनायकच्या मंदिरात गेलेलो तेव्हा प्रसाद घेऊन आलेली मी. तर आता ते डब्यामध्ये स्टीलच्या ठेवते भरून. आता ह्या बॉक्समध्ये नाही ठेवत, डब्यामध्ये टाकते स्टीलच्या. तर चला आता काय गणपती आणायचं आहे उद्या, पण अजून काय तयारी नाही केली आहे. भटजीनी सामान आणायला म्हणजे सामान आणायला एक रिसिप्ट असतेच, काय काय आणायचं ते पण घेऊन यायचं उद्या. खूप कामं आहे उद्या, बाप्पा पण येणार आहे आणि काहीच कसलं काय डेकोरेशनच नाही अजून काय दोघांनी मिळून केलं आहे. कारण ह्या दोघांचा विचार होता नेत्राचा आणि मिस्टरांचा डेकोरेशन करायचं. आज तर मॅडमनी सुट्टी घेतलेली, कारण तिला हाताला मेहंदी लावायची होती. उद्या बोलते मी नाही घेणार करून, तिचे पप्पा आहे उद्या बघूया सुट्टीवर, ते करतील. आणि योगिनी मॅडम पण आहे सुट्टीवर.
आणि माझी मेहंदी रंगली आहे.
हो, अजून नाही, उद्यापर्यंत रंगे.
हे बघ.
मागची पण काढली, मागची वली आहे,
नाही. हा.
माझी पण मजी आहे.
उद्या पण रंगेलच. मी रात्री झोपेपर्यंत थोडीफार करेल हातावर. मला एवढी काही आहे शॉक मेहंदी लावायची भरपूर, पण तेवढा वेळ नाही आहे. तर चला आता इथेच मी माझं ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि कमेंट करून सांगा माझं कुठे चुकते काय, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बाय बाय.